Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी काही खास आशीर्वाद आहे जे तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडून आणण्यास मदत करू शकते. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका अशी त्यांची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. पुण्याचे भागीदार ठराल. आजचा हा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थिती ह्या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, ते तर तुम्हाला तुमच्यामधील गुप्त क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. म्हणून कठीण परिस्थितींना घाबरू नका. कठीण परिस्थितींना देखील कळू द्या की तुम्ही किती कठीण आहात. मित्रांनो, आयुष्यात कोणत्याही प्रकारची वादळ जरी आली तरी आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघूनही जातात. वादळ महत्वाचे नसते, प्रश्न असतो आपण त्यांच्याशी कशी झुंज दिली आणि आपण त्यात कितपत टिकून राहिलो. काही गोष्टी आपल्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजातून त्या वाढत जातात व विनाकारण वादळ निर्माण करतात व अशा या वादळामध्ये आपलं सर्वस्व विस्कटून टाकतात. सहानुभूतीच्या शब्दांनी मूळ दुःख मिटत नाही व संघर्षाने प्रश्न सुटत नाहीत. सोसण्याचा वसा हा ज्याचा त्याचाच असतो. पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसे मनाने पराभूत असतात ती रणांगणात जिंकूच शकत नाही आणि जी माणसे मनाने जिंकलेली असतात ती रणांगणात पराभूत होऊच शकत नाही. पहिल्यांदा मन जिंकणे जास्त गरजेचे, मग रणांगणात आपोआप जिंकले जाते. लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याचा स्वतःचा गंजच त्याला नष्ट करू शकतो. तसेच माणसालाही कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याचाच मनाचा दृष्टिकोन त्याला नष्ट करू शकतो. जीवनातले चढ उतार ही माणसाच्या जगण्यासाठी आवश्यक आहेत, कारण ECGच्या सरळ रेषेचा अर्थही मृत्यू दर्शवितो. दारुड्याच्या मेळाव्यात सारेच दारूच्या धुंदीत असतात, पण त्यातला एखादा दारू न प्यायलेला असला तर बाकीचे दारुडे त्याला हा शुद्धीवर नाही असे म्हणतात.
वास्तविकता तोच एकटा शुद्धीवर असून बाकीचेच खरे गैरसावध असतात. त्याचप्रमाणे आपण सर्वजण विषयात दंग असल्या कारणाने जो नामात असतो त्याला आपण हा शुद्धीवर नाही असे म्हणतो. वास्तविक पाहता नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी ज्याची दृढ भावना असते तोच खरा शुद्धीवर असतो. आपण मात्र भ्रमात असतो. तुमचा परमेश्वर शक्तीवर विश्वास असेल तर होय विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, चांगल्या मार्गाला लागेल. म्हणून नक्कीच शेअर करा. आपल्याला झालेला हा भ्रम नाहीसा करायला 3 उपाय आहेत. एक सद्विचार, दुसरा सत्संगती आणि तिसरा नामस्मरण. भगवंताचा विचार हाच खरा सद्विचार. एखाद्या माणसाला म्हटले की तुझे अवयव आणि रंग याच्याशिवाय ये, तर त्याला येता येणार नाही, कारण तो जेथे आहे तेथे त्याचा रंग आणि अवयव असणारच. त्याचप्रमाणे नाम, संत आणि भगवंत हे एकमेकांना चिटकूनच आहेत. त्यामुळे जेथे नाम आहे तेथे सत्संगती आणि भगवंत असतातच. वासरू घेऊन गेले म्हणजे जशी गाय पाठीमागून आपोआप येते, त्याचप्रमाणे नाम घेतले की भगवंत त्याच्या मागे आपोआप येतोच. आजकाल इतकी यंत्र निघाली आहेत, मग भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी एखादे यंत्र शोधून काढले नाही का, असा प्रश्न एखाद्याच्या मनात येईल तर त्याचे उत्तर सोपे आहे. असे यंत्र संतांनी केव्हाच शोधून काढले आहे. त्या यंत्राचे नाव आहे परमेश्वर नाम. हे यंत्र सर्वांना मिळू शकते, सर्वांना वापरता येते, शिवाय ते कधीही गंजत नाही. म्हणून त्या यंत्राचा उपयोग करा आणि परमेश्वराचे चिंतन करा. भक्त, भगवंत आणि नाम हे तिन्ही एकच रूप आहेत. जेथे नाम आहे तेथे भक्त आहे आणि तेथेच भगवंत आहे. म्हणून नाम सर्वात श्रेष्ठ आहे. ते नाम अन्योन्य होऊन आपण घेऊया. नाल्यातून, गटारातून पाणी वाहते ते किती घाण असते, पण ते नदीला मिळते आणि ते सागराला मिळते. सागर त्या सर्वांना सागर रूप करून टाकतो. तसे मनुष्य कितीही पापी, दोषी, अपराधी असू द्या, त्याने नाम नदीची कास धरली की तो रामरूप झालाच म्हणून समजा. भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे. नामाने भगवंताचे स्मरण होते, म्हणून नामाने पाप नाहीसे होईल. अनाथ शब्द नामावाचून नाही आणि नाथाला अनाथा वाचून नाथतत्व नाही. परमेश्वर सर्वांचा नाथ आहे, त्याच्या अखंड स्मरणात आपण राहूया. प्रपंच वनवासासारखा आहे. परमेश्वराच्या स्मरणात प्रपंचातली संकटे आणि दुःखे ही कापसासारखी वाटतील. तुम्हाला दुःखाची जाणीव होणार नाही आणि प्रत्येक संकटातून तुम्ही अलगदरित्या कापसासारखे बाहेर पडाल आणि तुमचे स्वप्न कधी पूर्ण होईल हे तुम्हालाही कळणार नाही. म्हणून भगवंताच्या नामामध्ये राहा, त्यापेक्षा श्रेष्ठ काहीही नाही. नाम हे साधन आहे आणि साध्यही आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते. परंतु देहबुद्धी जसजशी कमी होत जाईल तसतसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थभंग बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूप आहे असा अनुभव येतो. पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी बारीतून जाऊनच दर्शन घ्यावे लागते. त्याप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नामसाधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.